कोकणातल्या हापूस आंब्याचं जीआय मानांकनाचा मुद्दा विधानसभेत चांगलाच गाजलाय. हापूस आंब्याचं जीआय मानांकन काढून वलसाडच्या आंब्याला देण्याचा डाव आहे असा हल्लाबोल ठाकरे सेनेचे आमदार Bhaskar Jadhav यांनी केलाय. गुजरातला काहीही द्या, हापूसचं मानांकन देऊ नका असा टोलाही त्यांनी लगावलाय.
आंब्याला 2018 साली GI मानांकन मिळालं. आज त्या हापूस आंब्याचं GI मानांकन काढून घेण्याचा या ठिकाणी डाव खेळला जातोय. GI मानांकन डाव खेळला जातोय. वलसाड आंब्याला हापूस आंब्याचा दर्जा का, कशा करता, काय संबंध त्याचा? आज 400-500 वर्षापूर्वीपासूनचा आमचा आंबा आहे, जे आमचं आहे, जे आमचं फळ आहे, जे आमचं पॅटर्न आहे, जे आम्हालाच असलं पाहिजे, त्याच्यावर घाला घालायचा त्या ठिकाणी कशा करता? वलसाडला कुठल्याही परिस्थितीमध्ये हापूस आंबा असे हापूस हा शब्द देऊ नका अध्यक्ष महोदय, आणि आमच्यावर अन्याय करू नका.
करा. कन्क्लूड करा, कन्क्लूड करा भास्करराव, कन्क्लूड करा.